बुलडाणा शहर आणि शेगाव इथं आज भाजपाच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात आली. बुलडाण्यात शिवालयापासून सुरू झालेल्या या तिरंगा रॅलीचा शहरातल्या विविध मार्गावर त्याचं स्वागत करण्यात आलं. शहीद जवान स्मारकाजवळ स्मारकाला पुष्प अर्पण करून या रॅलीची सांगता झाली. यावेळी शहीद जवानांना भारत माता की जय या घोषणा देत श्रद्धांजलीही वाहण्यात आली. शेगाव इथं भाजपाच्या वतीनं काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आणि सैन्याने जी कारवाई केलेली आहे, तर आपण बघू शकता की आज त्यांना पळती भुई थोडी झालेली आहे. पाकिस्तानमधील अनेक आतंकवादी जे अड्डे होते ते नेस्तनाबूत केले. आपलं सैन्य कुठल्याही पद्धतीच्या हल्ल्यासाठी आणि प्रतिहल्ल्यासाठी हे पूर्णपणे तयार आहे. त्यामुळे सैन्याच्या या कारवाईमुळे संपूर्ण देशवासियांचे सैन्यावरचा जो विश्वास आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. लोकांमध्ये जो राग होता हल्ल्यानंतर, तर त्याचं एक उत्तर सैन्याने दिलं आहे.
आम्हाला सैनिकांना.